नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये आता पावसाला अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस आहे. त्यामुळे आपण काळजी घेणं आवश्यक आहे, कारण विजा पडण्याची शक्यता या काळामध्ये जास्त असते, कारण यापुढे वळिवाचा पाऊस आहे. परतीचा पावसाचं वातावरण मिश्र स्वरूपात तयार झालंय. लवकरच परतीचा पाऊसही सक्रिय होईल. आपण या ठिकाणी बघतो की विदर्भ, पूर्व मराठवाडा या भागात आज पाऊस सांगितलेला आहे आपण आणि या भागात मोठी मेघगर्जना सुरू झालेली आहे. याचा अर्थच असा आहे की वातावरणात कोणताही बदल होणार नाही. महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे आणि आपल्याला अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. भारतीय हवामान खात्याकडून 4 आठवड्याचा एक्सटेंडेड मॉडेल रेंज फॉरकास्टचा अंदाज जाहीर होत असतो आणि साधारणपणे दर गुरुवारी तो अपडेट केला जातो. तर यामध्ये नेमकी काय अंदाज देण्यात आलेला आहे याचा आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. साधारण 11 तारखेपासून 18 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्व मराठवाडा, पश्चिम विदर्भ, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. राजस्थानच्या भागामध्ये पाऊस कमी दाखवला असला तरी देखील आपण 18 ते 25च्या दरम्यान बघितलं तर परत राजस्थान आणि उत्तर भारतामध्ये पाऊस सक्रिय होतोय. त्यामुळे महाराष्ट्रातून किंवा भारतातून मान्सून इतक्या सहज जाणार नाही. मात्र एक असं अंदाज देण्यात आला की 18 तारखेपासून 25 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी दाखवण्यात आली आहे. म्हणजे नवरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस होईल असा अंदाज आहे. आपण जर 25 तारखेपासून 2 ऑक्टोबरपर्यंतचा अंदाज बघितला तर मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं अधिक पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. शिवाय परतीच्या पावसाची कुठलीही लक्षणं आपल्याला 2 ऑक्टोबरपर्यंत दाखवण्यात आलेली नाही आहेत, कारण तोपर्यंत उत्तर भारतात पाऊस आहे. मात्र आपल्याला 2 ऑक्टोबर नंतर पुन्हा एकदा उत्तरेकडून पावसाचा जोर कमी होताना दाखवण्यात आला आहे. म्हणजे यावर्षी पावसाळा ऑक्टोबरपर्यंत लांबेल हे स्पष्ट झालंय. शिवाय ऑक्टोबरमध्येही जोरदार पाऊस महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. म्हणजे 9 ऑक्टोबरपर्यंत तरी महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे. आणि असं दिसतंय की महाराष्ट्रातून मान्सून निघून जाण्याकरता एक 10-15 तारीख ऑक्टोबरची उजाडेल असं दिसतंय. आणि शेवटच्या आठवड्यामध्ये मी असं म्हणालो होतो की साधारण मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल आणि त्याच काळात राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल, परंतु तो धीम्या गतीने असेल. परिस्थिती ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीची परिस्थिती महाराष्ट्रात आता निर्माण होते आणि सोयाबीनची अवस्था आपण समोर बघता आहात. अशा पद्धतीने काढणीस आलेलं सोयाबीन जर अतिवृष्टीमुळे पाण्यात भिजलं तर आपण त्याची प्रतवारी काय असू शकते आणि त्यातून शेतकऱ्याची उन्नती काय होणार आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे या सर्व वातावरणाकडे लक्ष द्या. अतिवृष्टीमुळे नद्या नाल्यांना, ओढ्यांना सुद्धा पाणी येणार आहे. आजच्या तुलनेत उद्या म्हणजे 12 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पूर्व आणि विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 13 तारखेपासून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र मेघगर्जनेसह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता आहे. यामध्ये मुख्यत्वे करून सांगली, सोलापूर, सातारा, पुणे पूर्व, धाराशिव, लातूर, बीड या काही जिल्ह्यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणीमध्ये पावसाचा जोर असणार आहे. थोडी अहिल्यानगर, बीड आणि पुणे, नाशिकच्या काही भागात देखील या अतिवृष्टीचा प्रभाव पडेल. कोकण किनारपट्टीला देखील याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे. 16 तारखेला हे थोडं उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता 17 तारखेला देखील कायम आहे. 18 तारखेलाही मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा बहुतांश भागात मोठे पाऊस होतील. दक्षिण कोकणातही प्रभाव असेल. कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस 19 तारखेला असणं अपेक्षित आहे. 20 तारखेला थोडं महाराष्ट्रातील वातावरण कमी असेल, थोडं कोकण आणि विदर्भाकडे ते सरकणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं वातावरण राहील, परंतु नव्याने पुन्हा बंगालच्या उपसागरात वातावरण तयार होत असल्यामुळे एकापाठी एक सिस्टम बनवून महाराष्ट्रावर येणार आहे. आपण दररोज संध्याकाळी या मॉडेलचा अंदाज बघत असतो. या मॉडेलमध्ये आपण साधारणपणे बघतो की 13 तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस वाढू लागेल आणि तो मराठवाड्याकडे सरकायला सुरुवात होईल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात 12-13 तारखेलाच पावसाचा जोर वाढणार आहे, परंतु हा पावसाचा जोर मुख्यत्वे करून 14, 15 आणि 16 तारखेला महाराष्ट्रावर अधिक असणार आहे. यामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, मध्य महाराष्ट्र असा याचा जोर राहण्याची शक्यता आहे. साधारण आपण 17 तारखेपर्यंत हा अंदाज बघणार आहोत.
आपल्याला 17 तारखेपर्यंत दिसते की महाराष्ट्रात पाऊस होणारच आहे. त्यामुळे मॉडेलचे वेगवेगळे अंदाज असतात, त्यामुळे आपल्याला सतर्क राहणं मात्र आवश्यक आहे. कितीही मॉडेलचे अंदाज बघितले तर आपण सर्व विश्वास हा ECMWF मॉडेलवर ठेवतो, कारण महाराष्ट्रामध्ये याच मॉडेलला अधिक महत्त्व आहे. विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात उद्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. थोडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्येही पाऊस असणार आहे. 13 तारखेपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, विदर्भ मुसळधार पावसाला सुरुवात होईल. 14 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर विभागामध्ये अतिवृष्टीची शक्यता राहणार आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत. 15 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ असा सर्व दूर राहणार आहे. 16 तारखेलाही विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. 17 तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा दक्षिणेला म्हणजेच दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, थोडा पूर्व विदर्भ असा पावसाचा प्रभाव राहणार आहे. 18 तारखेला मात्र याचा जोर कमी व्हायला सुरुवात होईल. 19 तारखेला केवळ पश्चिम विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात पाऊस असणार आहे. 20 तारखेला काही उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये आणि मराठवाड्याच्या बऱ्याच भागात जोरदार पाऊस राहणार आहे. 21 तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, पश्चिम महाराष्ट्र जोरदार पाऊस असणार आहे. 22 तारखेला नवरात्र सुरू होते, सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 23 तारखेलाही सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. 24ला विदर्भाकडील पाऊस कमी होईल, परंतु दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. आणि आपण बघतो की बहुतांश या भागातील पाऊस आपल्याला कमी झालेला दिसतोय, अगदी विदर्भाच्या उत्तरेपर्यंत. परंतु जर आपल्याला हवामान विभागाकडून सातत्याने पावसाचे वातावरण दाखवलं जात असेल तर मात्र परतीच्या प्रवासामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. 25 तारखेला आपण बघतो की राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर भारतातील पाऊस कमी होतो आहे. आणि ही मी तुम्हाला आठवत असेल की 23 तारखेपासून परतीच्या प्रवासाला अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होईल अशा प्रकारचा 15 ऑगस्टलाच अंदाज दिलेला आहे आणि त्या अंदाजाला पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. त्यामुळे आपण नेहमी लक्षात ठेवायचं की अंदाजामध्ये फार बदल होत नाही. 23 तारखेपासूनच राजस्थानमधून परतीचा प्रवास मान्सून करणं अपेक्षित आहे. आपण या मॉडेलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अतिवृष्टीमध्ये काही बदल झाला आहे काही बघणार आहोत. आणि आता स्पष्टपणे दिसतंय की या भागामध्ये महाराष्ट्राच्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला एक स्पष्टपणे जाणवत आहे की महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अटळ आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाडा, थोडंफार पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं वातावरण तयार होईल. मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आहे. 13 तारखेला पहिली चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर सक्रिय होणार आहे. यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये प्रभाव पडेल. 14 तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रासहित मध्य महाराष्ट्रामध्ये, उत्तर कोकणामध्ये मोठा पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही हलका ते मध्यम पाऊस राहणार आहे. हे वातावरण थोडं मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे उशिरा. 15 तारखेलाही सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 16 तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज कायम आहे. थोडं नंदुरबार, नाशिक पश्चिम आणि पालघर, ठाण्यामध्ये पावसाचं वातावरण कमी होईल. 17 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून मध्य महाराष्ट्रासहित विदर्भात देखील जोरदार पावसाचा अंदाज आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस आहे. 19 तारखेला महाराष्ट्राच्या खास करून मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, विदर्भामध्ये पाऊस असणार आहे. 20 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. 21 तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसात जोर आहे. नवरात्रीला पहिल्या दिवशीच कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात पावसात जोर राहील. मराठवाड्यात थोडा जोर कमी राहणार. 23 तारीख ही ऐतिहासिक असणार आहे आणि मी 15 ऑगस्टलाच तुम्हाला परतीच्या पावसाचा पहिला अंदाज दिलेला होता. 23 तारखेचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. मी 15 ऑगस्टच्या अंदाजामध्ये स्पष्ट केलं होतं की 23 तारखेपासून साधारणपणे परतीचा प्रवास सुरू होईल, परंतु आपण बंगालच्या उपसागरात एक चक्राकार स्थिती दिसते आपल्याला आणि या चक्राकार स्थितीचा परिणामसुद्धा भारतावर होणार आहे. परंतु यापुढे एकतर चक्राकार स्थिती या भागात जाऊन पुन्हा या भागाला टर्न होणार आहे किंवा ती या दिशेने येऊन अरबी समुद्राच्या दरम्यान या ठिकाणी विरून जाणार आहे. त्यामुळे या दोन प्रक्रिया घडणार आहेत. 24 तारखेला आपण बारकाईने जर बघितलं तर पावसाचा जो प्रभाव आहे तो अगदी महाराष्ट्रापर्यंत कमी होतोय आणि विशेष म्हणजे केवळ कमी होत नाही तर या पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव या ठिकाणी वाढतो आहे. आपण 25 तारखेला बघतो अख्ख्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागातला पाऊस देखील कमी होतोय, केवळ दक्षिण भागात हा पाऊस राहतोय. याचा अर्थ अगदी सरळ आहे की शेवटचा आठवडा हा मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा राहील. आणि आता आपण बघतो की वादळं जरी तयार झाली तरी ती फार अगदी राजस्थान गुजरातपर्यंत पोहोचणार नाहीत. त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास होण्यासाठी 23 तारखेनंतर अनुकूल वातावरण होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.